नमस्कार, मी आज kairi chi chutney दाखवणार आहे. ओली कैरी, आंब्याची कैरी. हे बघा, आंब्याची kairi chi chutney. एक कैरी घेतली किसून, साठी अर्धी अर्धा वाला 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 नारळ घेतला आहे खोबरं किसून, चार ओली मिरची, दहा बारा कढीपत्त्याची पानं, दहा बारा लसणीच्या पाकळ्या आणि एक वाटी कोथिंबीर. अशी चटणी वाटायची. आधी एक एक वाटून घ्यायला, एकदम सगळी वाटणार नाही. खोबरं आधी वाटून घेणार. थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. kairi chi chutney. हे खोबरं टाकलं, यात मीठ टाकलं आहे, हे कैरी, ते खोबरं जास्त घेतले तर आंबट कैरी ना, ते आंबटपणा मोडण्यासाठी. हे मिरची, ही लसूण, हे कढीपत्त्याची पानं आणि एक वाटी कोथिंबीर. चार मिरच्या आहेत. थोडा आंबट आहे ना, त्याला तिखटपणा पण यायला पाहिजे म्हणून मिरची. आता वाट हे बघा, kairi chi chutney तयार झाली. तुम्ही कशी करता, काय वापरता कैरीच्या चटणीला, ते कमेंट करून सांगा मला. बस. चल.